जना, पंचांसमोर गप्प राहू नकोस. सांग, हे दागिने तुझ्याकडे कसे आले?
जना, जना बोल काहीतरी. तुझं गप्प राहणं म्हणजे तू गुन्ह्याची कबुली दिल्यासारखं ठरेल. तुझ्यावरचे आरोप तुला मान्य आहेत जना?
नामदेवा, तुम्ही मध्ये पडू नका. मुद्दे मला सह पकडला हिला. माझं पंचांना निक्षून सांगणं आहे, हिला जबरदस्त शिक्षा व्हायला हवी. काय?
जना, जना बोल काहीतरी.
ऐका मंडळी हो, ह्या गुन्ह्याला शिक्षा एकच आहे, सोळावर देणे. उद्या सकाळी जनाला सोळावर देण्याची शिक्षा पंचमंडळ सुनित आहे.